हॅलो, तर एखादा दिवस असा असतो ना, की दिवसभरात सारख्याच काहीतरी विचित्र गोष्टी घडत असतात. तर मी Instamartवरनं ऑर्डर केलं होतं. मला थोडं लवकर पाहिजे होतं काही-काही सामान. पण बाहेर पाऊस चालू होता आणि त्यांच्याकडची जी मोठी पिशवी होती तीच फाटली. त्याच्यामुळे त्यांना यायला लेट झालं. त्याच्यानंतर मग मी गेले भाजीपाला आणायला, कारण घरचं खायचं आणि लवकर खायचं असं आमचं रात्रीच ठरलं होतं. सो भाजीपाला घेतला, थोडंसं देवाचं सामान घेतलं. पण ठरवलं असं कधी होतं का? घरी येऊन माझा प्लॅन होता लगेच पनीर बनवायचं. मी एका साईडला दूध ठेवलं आणि राईस ठेवला. राईस तर झाला, पण दूध उकळता उकळताच माझा गॅस संपला. मग किट्टूच्या घरी जाऊन मी पनीर बनवून घेतलं आणि गॅस यायला 8, 8:15 झाले. त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागले. रात्रीचा प्लॅन होता माझा, की छान असा राईस बाउल बनवायचा, कारण माझी फ्रेंड किशीने मला सजेस्ट केला होता ब्रोकोली आणि पनीरचा राईस बाउल. पण मला ब्रोकोली पण ऑनलाईन भेटली नाही. YouTubeवरती सर्च केलं, पण अवेलेबल माझ्याकडे असणारे इन्ग्रीडियंटमध्ये मला रेसिपी काही सापडली नाही आणि मला ना अनियन आणि गार्लिक पण यूज करायचं नव्हतं आणि हेल्दी बनवायचं होतं. सो मग मी माझं माझंच ट्राय केलं. आता माहीत नव्हतं, कारण दिवसभरात एकतर हे अशा गोष्टी घडल्या होत्या, कसा होतोय. सो मी जर चांगला झाला असता तरच हा व्हिडिओ शेअर करणार होते. पण काय मस्त झाला होता. एवढा टेस्टी, म्हणजे फर्स्ट ट्रायमध्ये एवढा आणि फुल हेल्दी. मलाच नाही, म्हणजे उगीचच नाही म्हणत आहे, पण मला तर आवडला. अमितला पण खूप जास्त आवडला, कारण मी त्याला म्हटलं होतं रिअल रिॲक्शन दे. सो तुम्हाला पण जर ही रेसिपी ट्राय करायची असेल ना, तर कमेंटमध्ये येस टाईप करा. मी रेसिपी व्हिडिओ नक्कीच बनवेल.
बेस्ट झालं, बेस्ट.